हाय नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना, गुड मॉर्निंग गुड मॉर्निंग भावा बहिणींनो. का चहा चाललाय आमचा, पण आमचा चहा काय वाऱ्यानं व्हायना भावा बहिणींनो. ती गोष्ट ऐकली का तुम्ही राजाची आणि बिरबलाची?
बिरबला.
खिचडी वर टांगून खालून जाळ घालत, खिचडीच का काय? थांब मी घाल हे करते, ये इकडे. चुलीचा जरा पुरीला प्रॉब्लेम होतो भाऊ बहिणीनो. हा चहा आमचा सकाळपासून किती वाढव झालं, चहा चाललाय. चुलच पेटाला झाली, काय सांगावं तर मग. कुठं आहे काढायची
तू तिकडे परत.
आणि त्यात वारं सुटलंय ना, वाऱ्यामुळं चूल पेटाला झाली, आक काड्याचं डबड उडालं. रात्री लय भारी स्वयंपाक झाला चूल पेटल्यावर, चहा बी दुरकाट झार लागायचा. अग बाई उडलं ग सगळं, बघूनच लय ठेवून टा ठेवून दिलंय पोरीनं येरवाळीत. असं तुझ्या बापाने चहा केला.
अगं पेटलेली आधी चूल,
अगं पण त्याच्यात प्लॅस्टिक घालून ब त्याच्यावर ठेवतात का, त्या प्लॅस्टिकचा वास लागायला.
पेटलेली आधी चूल म्हणून मी ठेवलेलं आहे. प्लॅस्टिकचा बी वास लागतो बाई.
का आता पेटावली चूल, आता पेटन तवा चुलीत सरपंच सुद्धा लावा येत नाही ह्यांना अजून.
आता तू जसं सांगितलंय तसं लावलंय की.
ए आवाज खाली
तू जसं लाव सांगितलेलं काल मी लावाय तसंच लावलंय की.
बघितलं का किती आवाज वाढतोय? उगा म्हणत नाही ती, लेकरू मोठं झालं की त्याला पक फुटते, ती तशी पक फुटायला लागली.
मग लेकरांनी लहानच राहावं.
हा मग आई बापाचा कचरा करायचा.
अगं पण मी आता तू सांगितलंय तसंच लावलंय की. काय वेगळं लावलंय का तिथं? दिसतंय का तुला?
खनकीन वाजवीन काना माग एखादी.
वाजव.
ए मला रागाला घालवू नको.
ठेवू का आता चहा?
कळतंय मला, नको सांगू. चूल पेटवणार आहे, चार तास झालं चूल पेटवत बसली. बघितलं का आमचं जुगाड? कड बाबा आता कवर बी ती बसाना ना त्याच्यावर, त्याच्यामुळं ती मांडलंय वर टेकलं. ती भली उच झाली अशी देवळावानी. कोण वरडायला लागले रे? कोणाचा फोन आला रे? गॅसचा टाकीवाल्याचा फोन आलाय भाऊ बहिणीनो. गॅस टाकी आली आमची. थांबा एकच मिनिट. ए गप, आवाज बंद कर. गॅसच्या टाकीवाल्याचा फोन, गॅसवाल्याचा फोन आलता भाऊ बहिणीनो. नवऱ्याने टाकी सकट नेऊन मांडली नाया तिथं रस्त्याला. पुरीने घेतली असते का नाही भरून, आता गेले तर पुरेला साळच सोडायला. आणि तिथनं राजाच्या बाता हाणत्यात या. आणि गाडी बी लावून ठेवली ती बारकी तिकडं घरात. मग पुरीनं नसती नेली वय, काल पियानीच नेली होती बघा रस्त्याला. आणि ही पोरगी शायनिंग हाणती माझ्यावर.
काय काय म्हणते ग? फोन लावला फोन लावला तर तू म्हणती लाव की लाव की, आता कसं लाव बरं मी?
मग आता त्या गॅसच्या टाकीवाल्याचा फोन आला, ती गाडी किती वेळ आपल्यासाठी थांबून राहायची सांगा बरं भाऊ बहिणीनं. हा
मम्मी, गुलाबजामुनला मुंग्याने केलं लागले का?
हा खाऊन घेतलं काय सगळं गुलाबजामुन? खाऊ दे की त्यांना तरी कोण आणून द्यायचं गुलाबजामुन मुंग्यांना? होय भाऊ बहिणीनं,
तर लाईट आली.
त्यांची बी इच्छा होत असेल गुलाबजामुन खायची, काय काय खायची. दूध आणलं होतं रात्री गोकुळचं दोन पुढं, ती रात्रीच गरम केलं, नवऱ्याला खायला लावलं.
चांगलं नाही केलं मुंग्यांनी.
बघू कसं केलं मुंग्यांनी.
चांगलं म्हणजे इकडं.
हो का गुलाबजामुन चांगल्याच टाकल्या त्या, चांगल्या खाते ते की थोडा. खाऊ दे खाऊ दे. अयो
पप्पा तर म्हणते गॅसची टाकी तर गाडं नाही आलं. अरे हा.
आला का बाप? दे ना ती ही दे आधी, ती मुंग्याचं नंतर बघ. अं, पुस्तक दे आणि ती टाकी नील काढून तुझा बाप.
काय वरडायला झालं नेमकं? कुठं गाडी आहे तिथं?
फोन आला होता मला.
फोन आला मग तो कुठं असेल पोहिला तिकडं. मी तिथं स्टँडवरच बसलोय ना का नेमकं.
म्हणजे मला फोन आला तिकडं आणि टाकी बी नाही मांडलेली तिथं. मग जाऊ द्यायची होती का गाडी? बघितलं का किती पावर आहे,
नुसतं नेऊन ठेवायचं बाप्पा.
लय पावर करतोय नवरा पण.
पावर म्हणजे काय नेमकं तिथं चप्पल मला तसंच यावं लागलं
ते काय का
पावर सगळे करतात.
अंगावर.
आजकाल पावरची दुनिया निघाली भाऊ बहिणीनो. आजचा पावर लय जरा जबरच आहे. काय करायचं, बसायचं गप, परपंचा करायचाय ना. एक तर आव वाऱ्यानं चूल पेटत नाही, पाऊस पाणी येतोय. होतय का इथं स्वयंपाक लेकरा बाळांना चूल पेटवायला येते का? चार तास झालं पोरगी.
किती टाकी बरं पैसे किती?
हजार घेऊन जा, किती घेत्यात बघा. फोन करा मला तिथून सांगा. आता ती गॅसची टाकीवाला किती पैसे घेतोय आम्हाला माहिती आहे का? आम्हाला विचारतात पैसे किती घेतात टाकी भरायला. आता सांगा तुम्ही, आम्ही काय फोन करून विचारलंय त्याला की बाबा तू किती पैसे घेतोय टाकीवाले.
कुठे ती दुसरी चप्पल कुठे गेली ती?
त्याच्यावर येईन का बाबा? कसे मांडता तुम्ही?
अगं हुक आहे त्याला अडकिवणार बाप तुझा असा. ते काय अरे हुके पटा पटा च्या दोन तास झालं चाललाय. घेतली की गाडी, काढली की बाहेर. मी म्हणलं ह्यालाच ओळखून चाललंय, चाल न्यायचे काय नाही. साखर ही टाकली का बरी चांगली त्याच्यात?
हा
हा ती आण बरं साखरेचं इकडं, मला तर साखर दिसा नुसतं पाणी दिसतंय. आण, टाकली नाही वाटतं तो साखर जास्त. पाच चार जार चहा होईल, कुचूक पाणी प्यावं लागल.
तर मम्मी
खा बाया खा. एक तर तुझ्या बापाने सकाळ सकाळ माझं डोकं खाल्लं वसकून माझ्यावर वसा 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 धावून. तू वायलीच, तुझा बाप वायलीच, तुम्ही हाताखालनं काढाय आले ती.
पप्पाचा गुण तीच आमच्यात गुण.
शि चांगल्या तोंडाने कवा भाषणच नाही ते ह्यांची.
अगं बाई मम्मी रोज कुठं असं करतो ग?
असं रिबीट करेन ना एखाद दिवस.
सॉरी बाया, सॉरी सॉरी बाया, सॉरी.
नाही तीच म्हणलं काट्याच्या लाकडाने रिबीट करेन एखाद दिवस, तवा जाग्यावर याच खेळ चाल.
पप्पाला करतो
पप्पा काय मग माझ्या मोरचा आहे काय? हा होय भावा बहिणीनं, ह्यांचा बाप काय माझ्या पुढचा आहे?
बस बाया, लय गोड खाऊ वाटत नाही.
आपीनं खाल्लं का ग शिवण्याने? चुल वार नसल्यावर लय भारी होतं बरं का भाऊ बहिणीनं स्वयंपाक, पण वार असल्यावर जरा हलत असत लपा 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 वार. हो का, आहे का कसं वार हे होत हे का वारे वार सुटलेले. हा ती दुधाचं घे इकडं. अगं खा बाया, मला नको.
असं आवडते.
हा ती माझं मनावर आल्यावर खाते मी, माझं सारखं नसतं तोंड चालू, मला नाही ठेवू वाटत सारखं तोंड चालू. का दूध बारा महिन्यात आणलंय कवा तरी एकदा. गाळण पिया पिया गाळण. का आज दुधाचा चहा आहे बाबा बहिणीनं, पांढरा पांढरा शिपट दिसतोय का?
लय दिसत ना गाड ना चिंबून टाकले काय हाणून हाणून कशावर. हा
भाजी बनवली पुन्हा.
अगं अजून स्वयंपाकच नाही बायडा आत्या, चहा चाललाय. हा बायडा आत्या तू जेवून चालली आजची.
हा गावातून येते ना बा बहीण, मी गावातून फिरायला चाले.
हा हा ये फिरून. पॅन्ट सदरा घालायचा ना.
हा किती यायचं का पुन्हा पैसे?
सात सात रुपये.
अगं मला सुट नाही तर ते नाही दिलं माझं पैसे, सुट नव्हते तिथं.
तिला दोन कमी तीस द्यायचं होतं आणि तुला पंधरा रुपये घ्यायचं होतं.
मी किती यायचं?
सात रुपये, पाच अन दोन सात.
हा आलं ना ते गावातून येते माझं गावात काय माझं
तुझी बी गावात काम असते तू बघ वशील आहे मग मोठा.
मग.
हो, ऊन पडलं बाई कडक.
हं, असल्या उन्हात स्वयंपाक करायचा. जिंदले गई. चला भाऊ बहिणी ना, झाला हो का चहा आता पियाचा रबरबीत चहा. नवरा गेलाय पिसळून मायावर, वसा वसा अंगावर धावून. पिया बाहेरची लाईट बंद कर. नवऱ्यांची काम अशीच असतात बघा, साखरेत घोळा तुपात घोळा, पण ते त्यांचं रंग काय दाखवल्याशिवाय राहत नाही ते. आणि नवर गरीबच दिसत्यात पुढच्या माणसांना. आमचा तर नवरा लय गरीब आहे भावा बहिणींनो, लय. तुमचा दाजी आहे ना इतका गरीब आहे ना काय सांगायचं, याचं नाव तेच. मी लय आगाव आहे. चहा कवा बारा का एक वाजता प्यायला भेटतोय तीच कळना आता.
वाऱ्यामुळं जाळ लागना व. हो का? चालली मेंढर चरायला. चला मग, येत्यात दाजी आता गॅसची टाकी घेऊन. भेटूच पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय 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 बाय. नवरा किती तरी जरी भांडला तरी सोडायचा नाही, बराबर का नाही?